आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
वैशालीताई सुर्यवंशी यांच्या उपस्थितीत उद्धवजी ठाकरे वाढदिवसानिमित्त समाजाभिमुख आयोजन. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेनेच्या वतीने विविध सामाजिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आले. या उपक्रमांना शिवसेना नेत्या माननीय वैशालीताई सुर्यवंशी यांच्या प्रेरणादायी उपस्थितीने विशेष महत्त्व प्राप्त झाले. या उपक्रमाची सुरुवात पवित्र आध्यात्मिक वातावरणात झाली. पाचोरा तालुक्यातील महादेवाचे बांबरूड येथील ऐतिहासिक महादेव मंदिरात सकाळी भव्य आरतीचं आयोजन करण्यात आले. शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्याद्वारे महाराष्ट्राच्या प्रगतीचा मार्ग अधिक विस्तीर्ण व्हावा या भावना महाआरतीतून व्यक्त करण्यात आल्या. यानंतर पारंपरिक भक्तिभावाने परिपूर्ण असलेल्या कावड यात्रेत वैशालीताई सुर्यवंशी, नरेंद्र सिंग सुर्यवंशी यांनी स्वतः सहभागी होत शिवभक्तांसोबत चालत श्रद्धेचा आदर्श उभारला. निर्मल सीड समोरील तात्यासाहेब आर.ओ. पाटील यांच्या पुतळ्याजवळ हजारो कावड यात्रेतील शिवभक्तांना दूध वाटप करून शिवसेनेच्या सेवाभावी कार्याची प्रचिती दिली. यानंतर हिरवाईचा संदेश देत निसर्ग संवर्धनाचा विडा उचलण्यात आलाय. वैशालीताई सुर्यवंशी व पदाधिकाऱ्यांच्या शुभहस्ते निर्मल इंटरनॅशनल स्कूलच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी योजनाताई पाटील, मनीषा पाटील, नीता भांडारकर, दीपक राजपूत, उद्धव मराठे, रमेश बाफणा, पप्पू राजपूत, संदीप जैन, बंटी हटकर, प्रशांत पाटील, बंडू मोरे, चेतन पाटील, गजू पाटील, रतन परदेशी, रमेश पाटील, गोपाल परदेशी महाजन, पप्पूदादा पाटील, भाऊसाहेब पाटील, समाधान पाटील, दगडू पाटील, मनोज चौधरी, हरीश देवरे, भूषण पाटील, राजू मोरे, फकीरा पाटील, जितेंद्र महाजन आदी उपस्थित होते. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
हो, इथं शेतकरी मी बाजूलाच माझं शेत आहे.
Subscribe now and press the bell icon.
इथं ना रोडांची.
Never miss an update.
ते प्रशासन.